नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
केंद्र भाजप व राज्यातील तिघाडी सरकारच्या नियतीमध्ये खोट असल्यामुळे शासनाकडून शेतकऱ्यांना कोणतीही मदत केली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा केली नाही. केंद्रातील भाजप व राज्यातील तिघाडी सरकार शेतकरी विरोधी असून या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशानुसार माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेटसमोर धरणे आंदोलन आयोजित केले होते. यावेळी केंद्रातील भाजप सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे, मोदी सरकार होश में आओ यासारख्या जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना शहर अध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले की परवाच बजेट झाले असून सत्ता टिकवण्यासाठी केंद्रातील भाजप सरकार आंध्र प्रदेश, बिहारला हजारो कोटी निधी दिले. तसेच अनावश्यक गोष्टीसाठी सवलती जाहीर करताना अन्नदात्या शेतकऱ्यांसाठी कोणतीही मदत योजना जाहीर केली नाही, त्यांना वाऱ्यावर सोडले आहे. राज्यातील महायुती सरकार ही शेतकऱ्यांबाबत गंभीर नाही, म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांची कर्जे माफी झाली पाहिजे, दुधाला शेतीमालाला हमी मिळाला पाहिजे, तसेच आर्थिक पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करावे अशी मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. यावेळी माजी आमदार दिलीपराव माने म्हणाले की आज शेतकरी अडचणीत असताना शासन बजेटमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करतील असे वाटले होते, पण तसे काहीही केले नाही. या विरोधात तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे, पीक विमा योजनेत सर्व पिकांचा समावेश झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून कांदा आयात निर्यात धोरण ठरविण्यात यावे, वीज बिलात सवलत देण्यात यावी, दुबार पेरणीसाठी मदत करावी, शेतीसाठी लागणाऱ्या खते, बी बियाणे, औषधांचे दर कमी करण्यात यावे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. यावेळी बोलताना जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार म्हणाले की शेतकरी ऊन, थंडी, पावसाची पर्वा न करता शेतात कष्ट करून धान्य पिकवतो. शेतीवरच इतर अनेक उद्योगधंदे अवलंबून आहेत. सध्या शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांना बजेटमध्ये कर्जमाफी आणि आर्थिक मदत करणे गरजेचे होते, ते केले नाही म्हणून आज आम्ही आंदोलन करत आहोत. या धरणे आंदोलनात सोलापूर शहर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्याला कर्ज माफ केलं ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या वृत्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतले आहे.
शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे. का बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं, ते आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा.